नाम घेणं किंवा वारंवार एखादी गोष्ट करणं आणि ती मोजणं, त्यासाठी जपमाळ असणं, ही एक गोष्ट सगळ्या धर्मांमध्ये सार्वत्रिकपणे दिसते.
आपल्याला जे जमेल आणि त्या मूळ संकल्पनेला आणि त्या गाभ्याला जे पूरक असेल ते काहीही आपण आपल्यापुरतं ठरवू शकतो आणि ती गोष्ट करू शकतो, व्रत म्हणून, एखादा उपवास म्हणून.
मला जर चहा आवडतो की चहा घेतल्यावरच मला छान वाटतं, तर मी बिन चहाची सुद्धा छान राहू शकते. हे मला स्वतःला पटवण्यासाठी ते व्रत मला करायचंय.
बरोबर.
की ऋतुकालोद्भव पुष्प म्हणजे जे जे काही आत्ता उपलब्ध आहे ते मी वाहतो.
आपण आत्ता गौरींविषयी बोलतोय, पण त्यानंतरच जोडून आपण साजरा करतो ते म्हणजे नवरात्र. आणि नवरात्रीत मी आईलाही बघितलंय, आजीलाही बघितलंय की 9-9 दिवस त्या उपवास करतात आणि नुसतं असं नाहीये की त्या उपवास करतात म्हणून त्यांना आराम आहे, त्यांना बाकीच्यांचे जे उपवास नाही करत आहेत त्यांचाही स्वयंपाक करायचा आहे, स्वतःचाही स्वयंपाक करायचा आहे. बरं, आता आजीपर्यंत ठीक होतं, पण माझी आई तर जॉब करत होती, त्यामुळे ती हे सगळं आधी 9च्या आधी सगळं करून 9ला घर सोडायचं, मग संध्याकाळी 6-6:30ला घरी यायचं आणि मग पुढचं सगळं.
करून जात असेल.
आणि हे सगळं करत असताना मला असं जाणवलं की तिची तब्येत ह्याच्यात व्यवस्थित राहत नाही, तिची चिडचिड वाढते, तिचा जी एरवी ती फ्रेश दिसते तशी ती ते 9 दिवसात फ्रेश दिसत नाही. मग मला असा प्रश्न पडला की हे सगळं का करायचं आपण? नमस्कार, Valli Manus या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करते. व्रतवैकल्यांचा विचार करण्यासाठी आज आपल्या चॅनलवर डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी उपस्थित आहेत. त्यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करते.
नमस्कार. जगामधल्या सगळ्या धर्मांमध्ये नाम घेणं किंवा वारंवार एखादी गोष्ट करणं आणि ती मोजणं, त्यासाठी जपमाळ असणं, ही एक गोष्ट सगळ्या धर्मांमध्ये सार्वत्रिकपणे दिसते.
Okay okay.
यातलीच एक सार्वत्रिकपणे दिसणारी गोष्ट म्हणजे सर्व धर्मांमध्ये वेगवेगळ्या कारणानं वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितलेली गोष्ट, जिच्याविषयी आत्ता आपण आधी बोलत होतो, ती म्हणजे उपवास. प्रत्येक धर्माचा उपवास वेगळ्या पद्धतीचा आहे, पण तरी उपवास ही संकल्पना सर्वत्र आहे. आणि जर हिंदू धर्मग्रंथ पाहिले, मुख्यतः पुराण, धर्मशास्त्र, स्मृतिग्रंथ यामधली उपवासाची कल्पना जर पाहिली ना, तर आज आपण करत असलेल्या उपवासापासून प्रचंड वेगळी कल्पना आहे.
बरं.
आणि म्हणजे काय, आज आपण उपवास करतो म्हणजे काय करतो, तर खिचडी खातो किंवा वडे खातो, बटाट्याचे पापड तळतो, वेफर्स खातो, फार तर फार सात्विक अजून करायचं झालं तर दूध आणि फळं खातो.
खिचडी खातो, वडे खातो फळं खातो.
पण म्हणजे काहीतरी खाण्याशी संबंधितच उपवास आहे आपल्याकडे.
आणि प्रत्यक्षामध्ये उपवास हे काय आहे, तर एखाद्या व्रताची 3 अंग असतात. ती कुठली? तर कुठलंही व्रत तुम्ही करायला घेतलं तर एखाद्या विशिष्ट देवतेची पूजा करणं, काहीतरी न करणं आणि काहीतरी आवर्जून करणं म्हणजे व्रत होतं. त्यामुळे उपवास, पूजा करणं, काहीतरी करणं, न करणं म्हणजे उपवास, म्हणजे एखादं व्रत.
पूजा करणं, काहीतरी करणं आणि काहीतरी टाळणं, न करणं. बरं. ओके.
आणि या व्रताचा एक भाग म्हणून उपवास की नेहमीचा आहार, ज्याला आपण खरकटा म्हणतो की भात पोळी असे पदार्थ न खाणं, हा व्रताचा एक भाग म्हणून उपवास. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये आपण देवीची पूजा करतो. काय करतो आणि काय नाही, तर वेगवेगळ्या गोष्टी लोक 9 दिवसांसाठी सोडून देत असतात. त्याच्यामध्ये आपलं नेहमीचं साधं जेवण न जेवणं. आता खरं सांगायचं ना तर हे जर कुणाला सांगायला गेलं की उपवासाला आपण जे काही खातो ते कसं आरोग्याला चांगलं नाही आहे, तर ते सगळ्यांना माहिती आहे.
<chuckles>
या 9 दिवसात सुद्धा व्हॉट्सॲपवर आलेले मेसेज पाहिलेस तर सगळ्यांना सगळं माहिती आहे, पण आपल्याकडे पर्याय नाही म्हणूनही खूप वेळा आपण करतो.
येस. बरोबर.
सवय आहे, पर्याय नाही, या सगळ्या कारणांनी उपवास केले जातात. उपवास आपल्याकडे जो सांगितलाय तो 3 पातळींवर सांगितला असं मी म्हटलं. म्हणजे काय, तर शरीराला उपवास घडणं, मनाला घडणं आणि बुद्धीला घडणं. आणि म्हणून उपवास म्हणजे जवळ बसणं असा त्याचा शब्दशः अर्थ. हा उपवास कशाच्या म्हणजे कशाच्या जवळ बसायचं, तर भगवंताच्या जवळ बसायचं. आणि म्हणून एकादशीच्या दिवशी उपवास तर करायचा, पण एकादश गोष्टी भगवंताला अर्पण करायच्या. म्हणजे काय, तर ही 10 बोटं ज्याचा नमस्कार होतो आणि हे एक श्रीफळ, असं भगवंताला एकादशीला व्हावं असं म्हटलंय.
<chuckles> आयुष्य.
म्हणजे फक्त त्याचं चिंतन करावं, जे प्रॅक्टिकली आपल्याला शक्य आहेच असं नाही.
असं नाही. बरोबर आहे.
कारण आपण आपले दैनंदिन व्यापताप, आपल्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्या, आपल्या नोकऱ्या, व्यवसाय यामधनं आपण या गोष्टी पूर्ण काळ नाही करू शकलो तर मग आपल्याला काय वाटतं की त्यातल्या त्यात किमान आहाराचं बंधन तरी आपण करू. पण ते बंधन जर अनारोग्याचं कारण असेल तर आपण त्याचा नक्कीच विचार करावा.
बरोबर.
आणि 3 पातळींवर आपल्याला काहीतरी सवय लागणं, काहीतरी चांगली गोष्ट, कारण ना आता माहिती इतकी सहज उपलब्ध आहे की काय चांगलं आहे काय वाईट आहे हे सगळ्यांना सगळं माहिती आहे, सगळं कळतंय.
बरोबर.
पण आवर्जून निग्रहानी, कारण इंद्रिय निग्रह ही एक आपल्या परंपरेमध्ये सांगितलेली फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती सरावाशिवाय येत नाही. एकच दिवस करायच्या निमित्ताने आपण कमीत कमी त्याच्यावर विचार करतो की वेगवेगळ्या पद्धतीचे उपवास आपल्याला करता येतील. अगदी छोटे छोटे उपवास म्हणजे एखाद दिवशी तळण न खाणे हा संकल्प करता येईल.
खरं तर आपल्या आयुष्यात असे काही दिवस जातातही की ज्या दिवशी आपण नाही खात, पण हे जर ठरवून केलं तर त्याची जाणीव, त्याची आठवण प्रत्येक वेळी गोष्ट समोर आली की होईल.
काहीच खात नाही तळलेलं.
आणि इंद्रिय निग्रह हे जी मनावर होणारा उपवासाचा संस्कार आहे तो आपल्याला साधता येईल.
बरोबर. येस.
खूप वेळा या गोष्टींचा तर पुनर्विचार फार व्हावा असं वाटतं, कारण करणाऱ्या सरावामुळे उपवास करणाऱ्या कित्येक स्त्रियांना हे माहिती असतं की मला 10:30-11 वाजता पित्ताचा त्रास होणार आहे, मी जे काही खातीये ते माझ्या आरोग्याला चांगलं नाही आहे. मग एवढं कळूनही जर आपण बदल नाही केला तर मला नाही वाटत की आपण जर चिडलेलं असलो, आपल्याला जर शारीरिक अस्वास्थ्य आलं, पित्तानी डोकं दुखायला लागलं, तर कुठल्या देवाला बरं वाटेल? इतका साधा विचार करायला हरकत नाही की आपणच जर प्रसन्न नाही तर अप्रसन्न भक्त पाहून देवाला तरी बरं वाटणार आहे का?
नाही. बरोबर. म्हणजे मग आपण याचा असा अर्थ घेऊ शकतो का, की आपल्याला जे जमेल आणि त्या मूळ संकल्पनेला आणि त्या गाभ्याला जे पूरक असेल, ते काहीही आपण आपल्यापुरतं ठरवू शकतो आणि ती गोष्ट करू शकतो, व्रत म्हणून, एखादा उपवास म्हणून?
अगदीच, अगदी बरोबर. कारण व्रत ही अत्यंत वैयक्तिक गोष्ट आहे.
ओके.
मी जर माझ्यापुरतं ठरवलं की आज मी व्रत म्हणून मी वाहन चालवणार नाही, तर ते माझं व्रत आहे. जगातल्या सगळ्यांनी त्या दिवशी ते व्रत करावं असा त्याचा अर्थ नाही. पण कुठेतरी माझ्या मनाला सवय की या वाहनाशिवाय सुद्धा मी राहू शकते, असं ज्या ज्या गोष्टींविषयी आपल्याला करावंसं वाटतं.
हं. हं.
कारण आपल्याला नेमकं कशाशिवाय राहता येत नाही हेही आपल्यालाच माहिती असतं आणि ती प्रत्येकाची गोष्ट वेगळी असते.
माहीत असतं. बरोबर. हं.
की मला जर चहा आवडतो की चहा घेतल्यावरच मला छान वाटतं, तर मी बिनचहाची सुद्धा छान राहू शकते, हे मला स्वतःला पटवण्यासाठी ते व्रत मला करायचं आहे.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे उपवास अशा एखाद्या वस्तूला सोडून असा सुद्धा करता येईल व्रत म्हणून.
हं.
आणि मग त्यासाठी हे जे सगळे सण समारंभ आपण साजरे करतो, कारण सणाच्या मागे तरी उत्साह आणि आनंद निर्मिती हे दोनच गोष्टी आहेत,
हीच मूळ कारण आहे.
हीच मूळ कारण आहेत. कारण आपण देवाला जाऊन आल्यावर काय वाटतं?
ओके. प्रसन्न, शांत, छान वाटतं.
शांत वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि आपल्याला सतत प्रसन्न वाटावं यासाठी किंवा एकदा प्रसन्न वाटून चालणार नाहीये.
हं. राइट.
आपण घरात केर काढतो, पण एकदाच केर काढलाय कधीतरी असं नाही ना चालत, आपण रोज काढतो.
हं. हं, हं, हं.
तसं कुठंतरी शरीराला मनाला ते वळण लागणं यासाठी त्याच्यात काहीतरी सातत्य. आणि मग चतुर्थी एक धरली तर मग सायक्लिक पद्धतीनं ती चतुर्थी दर 15 दिवसांनी तुमच्या आयुष्यात येणार आहे.
येस.
एकादशी दर शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात ती एकादशी येणार आहे. पण मला काय झेपतं आणि मला काय गरजेचं आहे, काय सोडायला हवंय, हेही आपलं आपणच ठरवू शकतो.
हं, हं. हं. म्हणजे असं म्हणता येईल की प्रत्येकाचं व्रत हे वेगळं आहे.
वेगळं असू शकतं,
प्रत्येक घराचं, प्रत्येक व्यक्तीचं व्रत हे वेगळं आहे. म्हणजे प्रत्येकासाठीचं नवरात्र हे वेगळं आहे.
वेगळं असू शकतं अगदी.
प्रत्येकासाठीचे गौरी गणपती हे वेगळे आहेत.
पण तरीही त्यातला जो गाभा आहे की घरात गणपती बसवणे, घरात गौरी आणणे किंवा नवरात्रामध्ये करायच्या ज्या काही प्राथमिक गोष्टी आहेत, तिथं पण बघ ऋतुकालोद्भव पुष्प असं प्रत्येक आपल्या पूजेच्या उपचाराच्या विधींमध्ये असतं की ऋतुकालोद्भव पुष्प म्हणजे जे जे काही आत्ता उपलब्ध आहे ते मी वाहतो असं आपण म्हणतो.
बरोबर. बरोबर. हं. हं, हं. ओके. हं, हं.
मग त्या ठिकाणी त्या स्थळी जे काही उपलब्ध असेल ते वाहणं. आता जग दुनियेमध्ये सगळीकडे आपले लोक पसरलेत, त्या सगळ्या ठिकाणी ते व्रत साजरी करतायत, त्या सगळ्या ठिकाणी ते उत्सव साजरे करतायत.
येस.
आणि त्यामध्ये एक खूप चांगली गोष्ट की दळणवळण आणि संपर्काच्या माध्यमातून ही साधनं इतकी उपलब्ध झाली आहेत की त्यामुळे जगात आज कुठल्याही टोकावर गणेशोत्सव साजरा होतोय, नवरात्र साजरं होतोय, दिवाळी साजरी होतीये.
हं, हं. हं.
अनेक देशांमध्ये जिथे भारतीय बहुल प्रमाणामध्ये आहेत त्या ठिकाणी दिवाळीला सुट्टी दिली जातीये. म्हणजे हे सगळं सण आपला अनेक जण मिळून साजरे करतायत, वेगवेगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक एकत्र येऊन ह्या गोष्टी साजऱ्या करतायत.
हं.
त्यामुळे हे किती सकारात्मक गोष्ट आहे, जग जवळ आल्याची खूण आहे.
खूण आहे. खरं आहे.
त्यामुळे तो गाभा, त्यातलं पूजनाचा भाग हा तसाच ठेवून कितीतरी मोठं अर्थकारण या सगळ्यावरती अवलंबून आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे चलनवलन आर्थिकदृष्ट्या पण होत आहे, तर या सगळ्याचा गाभा तसाच ठेवून, श्रद्धेचा गाभा तसाच ठेवून, कारण भगवंताविषयी आपल्याला वाटणारी श्रद्धा आणि मनापासनं केलेली गोष्ट, देव अशानं भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, आपल्याला सगळ्यांना खरं तर सगळं माहिती आहे, फक्त करायची वेळ येते ना तेव्हा खूपदा असं होतं की ते एकट्याच्या हातात नसतं.
येस. हं, हं.
कुटुंबातल्या सगळ्यांचा, बरोबरच्या सगळ्यांचा, आपल्या व्रताचा ज्यांच्यावर परिणाम होणार आहे अशांचा, त्यांच्या अनुकूलतेचा, या सगळ्याचा विचार करून गोष्टी ठरवाव्या लागतात.
हं. हं.
त्यामुळे मला इथे एक गोष्ट आठवते कायम की आपण बाजारात जाऊन रेडीमेड कपडे प्रत्येक वेळी नाही घेत.
बरोबर.
का? आपल्याला टेलरमेड हवे असतात, कारण ते आपल्या मापाचे, आपल्यासाठी बनवलेले असतात, त्यामुळे ते कम्फर्टेबल असतात.
हं. आपल्याला हवे तसे. हं.
ते डिझाईन करून घेतो आपण, कारण आपल्याला आपल्या सोयीनुसार ते असतात. तर मला असं वाटतं की या डिझायनरच्या जमान्यामध्ये व्रतसुद्धा आपण स्वतःपुरती डिझाईन करूया आणि ती केल्याने ती केली जातील, टाळली जाणार नाहीत.
हं.
अर्थातच यामध्ये भक्ती आणि देवाचं अधिष्ठान या सगळ्याला असणं किंवा या धार्मिक गोष्टी आणि या सणावारांचं अधिष्ठान असणं, त्याच दिवसात ते करणं, यामुळे सुद्धा त्या सगळ्याला मिळणारी एक दैवी ताकद म्हणू आपण, ती या सगळ्याच्या पाठीशी नक्कीच असणार आहे.
आता आपण हे सगळं बोलतो आहोत, तर मला एक असा प्रश्न विचारावासा वाटतोय की अशी काही उदाहरणं बघता येतील का आपल्याला, की आपण एखादं व्रत आहे जे आधी असं करत होतो आणि आज कदाचित हा छोटासा बदल आपण त्याच्यात करू शकतो?
नक्की. खूप वेळा असं होतं की एखाद्या माणसाचं व्यक्तिमत्व, तो माणूस डोळ्याआड झाला की काहीतरी एकच गोष्ट लक्षात राहते.
हं.
कधीतरी त्या व्यक्तीचं कपडे परिधान करायची सवय लक्षात राहते, कधीकधी त्यांचे दागिनेच लक्षात राहतात.
हं.
असं जर आपल्याबाबत होत असेल तर आपले दागिने, आपलं दिसणं, आपले कपडे या व्यतिरिक्त आपण कुणीतरी आहोत विचार करणारी व्यक्ती.
हं, हं. येस.
त्यामुळे असा काहीतरी उपाय करून बघायला हरकत नाही की आज माझा दागिन्यांचा उपवास आहे किंवा आज माझा काही वेगळे रंग घालण्याचा उपवास आहे किंवा जसं मगाशी मी ओघात उल्लेख केला की वाहनाचा उपवास, की काही कमी अंतर जर असेल तर मी आज चालतच जाईन आणि एक गुरुवार मी तशा पद्धतीनं करीन.
<chuckles> हां. ओके. हं, हं. हं, हं.
कारण मी म्हटलं तसं की आपल्याला काय सोडायचं आहे हे आपल्यालाही माहिती असतं.
बरोबर.
निंदेचा उपवास करता येईल.
हं.
दोघी चौघी जणी एकत्र आल्यावर जी आलेली नसणारी पाचवी आहे तिच्याविषयी आपण अगदी नकळत बोलतो आणि मग हो अगं माझ्या बाबतीत पण असं झालं असं म्हणून दुसरी त्याच्यात री ओढते किंवा काहीतरी भर घालते.
हं.
तर या गोष्टीचा उपवास आपल्याला नक्कीच करता येईल. आणि हे छोटे छोटे कुणालाही न सांगता आपल्या आपल्या पातळीवर करायचे उपवासाचे प्रकार आहेत.
उपवास आहे. हं.
त्यामुळे असे अनेक करू शकू आपण की एकच धान्य खाणं हा एक आरोग्याला चांगला असणारा उपवास आपण, की त्या धान्याचे वेगळे वेगळे पौष्टिक धान्याचे काय पद्धतीनं आपण त्याचा वापर करू शकू, असा विचार करायला कुठेतरी आपल्या कल्पकतेला वाव मिळेल.
हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
आणि असे असंख्य उपवास आपल्या कल्पकतेने आपणच डिझाईन करू शकू आपल्या स्वतःसाठी.
म्हणजे मला आत्ता असं सुचलं, की Blinkit, Zomato, Amazon ह्याचे पण एक <chuckles> स्वतंत्र महिनाभर वगैरे उपवास केला पाहिजे.
याचा उपवास हरकत नाही. तो जास्त काळाचा करायला लागेल की एक आठवडा, 2 आठवडे अशा पद्धतीनं हा ब्लिंकिटचा उपवास वगैरे हे नवीन उपवास खरं तर कितीतरी जितक्या व्यक्ती तितके उपवास त्यांना त्यांना सुचू शकतील.
जास्त काळ एका दिवसाचं नाही पुरणार. असं. <chuckles> उपवास खरंच, खरंच. म्हणजे हे अगणितच उपवास होऊन जातील असं.
अगणित उपवास. आणि ही कुठेतरी सुरुवात असेल की आपल्या मनावर ताबा ठेवण्याची, की मला आता हे सुखाचं आहे, सोयीचं आहे, पण हिताचं नाही आहे.
हं. येस. हं. येस.
आपल्या संस्कृतीमध्ये श्रेयस आणि प्रेयस अशा दोन कल्पना फार वारंवार येतात फिलॉसॉफीमध्ये, की जे हितकर आहे ते आणि जे प्रिय आहे ते.
हं.
तर या श्रेयस आणि प्रेयसमधलं संतुलन राखण्याकरता आपल्या स्वतःसाठी काय चांगलं हेही माहिती आहे.
बरोबर.
एखाद्या विद्यार्थ्याला एका जागी बसवत नसेल तर 3 तास एकाच जागी बसून अभ्यास करायचा, हाही उपवास करता येईल.
उपवास.
फोनचा तर प्रत्येकाला करता येईल आपल्याला.
खरंच.
त्यामुळे असे अनेक प्रकारचे उपवास आपण स्वतःसाठीच डिझाईन करू शकतो आणि ते करूही शकतो.
म्हणजे हे मला आत्ता इतकं लिटरली अमेझिंग वाटतंय, की आपण इतकं काळाला धरून हे करू शकतो आजही, पण तरीही आपल्या संस्कृतींनी त्याचा जो उद्देश सांगितलाय त्याला जराही धक्का पोहोचत नाही आहे.
लागत नाही. खरंय.
हीच पुन्हा संस्कृतीचीच गंमत आहे असं मला वाटतं, की आपण जो अर्थ बघितला.
मुळामध्ये इतका गाभा त्या सगळ्याचा पक्का आहे. ती परंपरा जी आपल्याला पुढे न्यायची आहे ती इतकी बळकट आहे, ती इतकी ऊर्जादायी आहे की ती ऊर्जा घेऊन त्याच्या बाजूला ह्या सगळ्या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो.
हं. हं. हं, हं. करू शकतो. येस.